नमस्कार, मी स्नेहल. इथे आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्या मैद्यावरती ओवा हातावरती क्रश करून टाकलाय, मीठ टाकलंय आणि 3 चमचे तूप घेतलंय. तूप कडकडीत असं गरम करून आपण त्यावरती टाकलंय. आता हे तूप सर्व पिठाला आपण चोळून घ्यायचं आणि त्याचा एक गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. आता हा जो गोळा आहे भिजवलेला तो आपण थोडा वेळ बाजूला ठेवू आणि इथे आपण 4 ते 5 बटाटे घेतलेत. हे बटाटे उकडून आणि त्याची साल काढून घेतलेत. हाताने ते बटाटे असे कुस्करून घेतलेत. कढईमध्ये तेल टाकलंय. तेलामध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे आणि मिरची, लसूण, आलं यांचा आपण ठेचा करून घेतलाय. तो ठेचासुद्धा इथे आपण टाकलेला आहे आणि मटार घेतलेले आहे. आता सध्या मटारचा मस्त सीझन चालू आहे, तर आपण इथे मटार घेतलेले आहे आणि ते थोडेसे 2 मिनटं शिजवून मग त्यामध्ये आपण जे बटाटे हाताने कुस्करून घेतलेत ते बटाटे इथे आपल्याला टाकायचे आहेत. थोडेसे परतून घ्यायचे आणि आपण इथे सनफेरीचा हा samosa मसाला घेतलेला आहे आणि याची चव खूप सुंदर आहे आणि शुद्धता पण खूप चांगली आहे. आता हा मसाला इथे आपण ॲड केल्यावर आपल्याला दुसरं काही टाकायची गरज पडत नाही, म्हणजे दुसरा मसाला आपल्याला टाकावा लागत नाही. फक्त आपण इथे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून एक वाफ काढली की आपली ही भाजी तयार होते. आता जे आपण पीठ बाजूला ठेवलेलं होतं, मैदा भिजवून बाजूला ठेवला आहे, त्या मैद्याची आपल्याला अशी चपाती लाटून घ्यायची आणि ती चपाती थोडीशी जाड ठेवायची आणि मध्ये अशी चीर सुरीने कापून घ्यायचं. हातावरती असा फोल्ड करून त्याचा जसा आपण कोन बनवतो अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला कोन बनवून घ्यायचा आहे. आता तुम्ही ओळखला असेल आपण काय बनवायला घेतलंय ते. आता परत एकदा तुम्हाला मी दाखवते. असा हाताने कोन बनवून घ्यायचा आणि अगदी सोपं आहे. आणि त्या कोनामध्ये आपण जी भाजी तयार करून घेतलंय बटाट्याची, ती भाजी आपल्याला यामध्ये चमच्याच्या साहाय्याने भरायची आहे. आपण समोसे तयार करत आहे आणि हे समोसे तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. अगदी हॉटेलसारखे, हॉटेलमध्ये किंवा गाडीवरती मिळतात त्याच पद्धतीने आपले हे समोसे तयार होतात आणि खूप चविष्ट लागतात. आता हळदी कुंकूच्या पार्टीच्या वेळेस तुम्ही असे झटपट समोसे बनवू शकता.
परत एकदा तुम्हाला मी दाखवते. चपाती लाटून मध्ये हातावरती असं फोल्ड करून आणि मग आपण जसा कोन बनवतो तसाच कोन बनवून त्या कोनामध्ये ही बटाट्याची भाजी भरून घ्यायची आहे. माझ्या या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. इंस्टाग्रामवर सुद्धा मला भेट द्या. इंस्टाग्रामवर मी Home Chef Murbad याच आयडीने आहे, तर तिथेसुद्धा नक्की मला भेट द्या. आता या अंगठ्याच्या साहाय्याने आपण बंद करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाणी लावून जो ओपन भाग असतो तिथे पाणी लावून असं फोल्ड करून घ्यायचं. या पद्धतीने आपण हे सर्व समोसे तयार करून घेतलेत. आता तेल तापत ठेवलं आहे आपण आणि एक एक करून आपण हे सर्व समोसे तळून घेऊ. अगदी खूप असे मस्त खुसखुशीत, म्हणजे पंजाबी samosa ज्या पद्धतीने बनवतात त्याच पद्धतीने आपले हे समोसे तयार झालेले आहेत. तर समोस्यांची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. Thank you.